हे ह्या
हा, त्याचा पण घेतो.
व्हिडिओ केला का?
हा, कितीच फुटलेत ना आंबे.
हे हे दाख.
तो पण काढतो. बापरे,
ते नाही लई.
खालीच सगळे लोंबलंय. हा,
हा राहून दे, काही नको करू द्या
काय नाही करत.
त्यांना. असं पाहिजे,
हा,
त्यांना असं पाहिजे.
काय
खुडायचं नको,
नाही खोडायचं नाही आता काही ह्या वर्षी नाही, एक तोर नाही खोडायचं ह्या वर्षी.
खुडायचं नाही. हे बघ असं गवत होतं शैलू भुईमुगात, अक्कल बंद व्हायचं सांग.
पुढल्या वर्षी सगळे आंबे ना असे फुटणार आहेत.
हा बघितलं ना किती आपले तार कंपाऊंडच्या अगोदर किती वायाला गेलेले तर.
जाऊ दे, ह्या वर्षीचा आंबा आहे हा.
हे बघ ना शैलेश,
ह्या वर्षी लावले बघ ना किती छान आलाय.
त्याला बी आले तऊर.
खोडून टाकायचा
तो तो त्याला आलाय बघ.
नाही, ठेवायचं नाही तो.
नाही त्याचा ठेवडायचंय ना, नवीन आंब्याचा खुडून टाकायचंय.
हो, वा,
हे गवत दाखव भुईमुगातलं तिला, इकडं हात करून
गवत काल दाखवत मी आंब्याच व्हिडिओ करू राहिलोय.
दाखवतो तू भुईमुगात असं गवत हे बघ,
कितीच फुटलेत ना.
हे बघ
हा,
कोळप्यांनी केलंय मरणाचं. चला
सगळे आंबे असे फुटले आहेत.
सगळे नाही फुटले.